नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अत्यंत आवडती मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं. मात्र मालिकेतील मुक्ताच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याला तुम्ही पाहिलं आहे का? आता मालिकेतील मुक्ताने तिच्या खऱ्या पतीसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. तर चला जाणून घेऊया आज आपण मुक्ताच्या खऱ्या नवऱ्याबद्दल. यापूर्वी मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान दिसत होती. मात्र काही कारणामुळे तेजश्रीने मालिकेला रामराम ठोकला, तर त्या जागी अभिनेत्री स्वरदा ढिगळे ही भूमिका करते. स्वरदा सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या लग्नाचा आज पहिला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने तिने तिच्या पतीसाठी खास पोस्ट शेअर केलीये. स्वरदा तिच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होतात नवरा सिद्धार्थ सोबत गोव्यामध्ये फिरायला गेली आहे. यांचे काही सुंदर क्षण आपल्या कॅमेरेत कैद करून लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट केले आहेत. इंस्टाग्रामवर हे फोटो शेअर करत केसांमधील वाळू, हवेतील बोजरेपणा आणि सुंदर आठवणी तयार करण्यासाठी ही पद्धत, 365 दिवस एकत्र सहवासाचे, असं सुंदर कॅप्शन देखील तिने या पोस्टला दिलं आहे. स्वरदाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर अभिनेत्रीने 2013 मध्ये आलेल्या माझं मन तुझे झाले या मालिकेच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमाची गोष्ट या मालिकेत स्वरदा हिची मुक्ता ही भूमिका आवडते का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.